तर दिवसा इथं नॉर्मल बाजार आहे, म्हणजे बोलताना का रात्रीचे जाम भारी असते. बघ, अक्षयने जसा काय स्प्रिंग रोल हाताने घेतला तसा काय बाबूलाच घेतले त्याचे. आणि आपला लास्ट वाला दुकान साची पॉइंट. नमस्ते मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण कुठं आलो माहिती आहे? माझ्या मागे तुम्ही बघू शकता आपला छप्पन भोग. तर चला तुम्हाला दाखवतो आपल्या छप्पन भोगची गल्ली. चला तर ही आहे कुठे माहिती आहे? इंदोरमध्ये. चला मला दाखवतो पुढं आता मी. ही बघा आपली छप्पन दुकानांची गल्ली. नाही, गल्ली नाही, सिटीमध्येच आहे सगळा. तुम्हाला वरून दाखवण्याचा प्रयत्न केला जरा. हे आहे आपल्या इंदोरमध्ये आणि हा आपला इंडिया फ्लॅग, भारताचा झेंडा. हा बघा आपला इथून झाला आपला छप्पन दुकानांचा स्टार्टिंग पॉइंट. हा आपला पहिला दुकान, एक नंबर हम्टी डमटी. त्याच्यानंतर पुढे पुढे दाखवतो तुम्हाला. हा आपला छप्पन भोग गल्ली, म्हणजे हे खाऊ गल्लीच बोलतात याला, प्रसिद्ध इंदूरमधील खाऊ गल्ली असं बोलतात. म्हणजे कसं एकाच लाईनीने छप्पन दुकानांना, त्याच्यामुळे त्याला छप्पन भोग असं बोलतात. म्हणजे लोका लोकांनी त्यांना नाव नाव पारले, म्हणून आम्ही उज्जैनवरून आता इथपर्यंत आलो इंदोरमध्ये. आता बघू, आता काहीतरी खायला लागलं आम्हाला, पण भूक तर लागले. हे बघा अशीच लांब लांब तसं एक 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 पुढे गेला तसं दुकान आणले. आता सतरा पुढे दिसते तुम्हाला, सतरा नंतर अठरा, असे छप्पन दुकानं एकाच लाईनीमध्ये आहेत. तर जरा आता अजून पुढे बघू आपण. आणि हे ठिकाण म्हणजे खास करून स्वच्छतेसाठी मानलं जाते, त्याच्यामुळे बाहेरून बाहेरून लोक येऊ येतच राहतात इकडं. आम्ही पण बाहेरूनच आले, आपण काही करूनच नाही. चांगलं आहे. इकडे सिटी बघा, ते बसायला कसा बनवला आहे. जरी आपण काही घेतला तर असं इथे येऊन ना बसून ना खाऊ शकतो, अशी ते आयडिया घेतली केली. हे बघा बरीचशी अशी दुकान आहे इथे, पावभाजी. तर दिवसा इथं नॉर्मल बाजार आहे, म्हणजे बोलताना का रात्रीचे जाम भारी असते. म्हणजे कशी इथे लाईट इथली दुकानं, रात्रीची पब्लिक जास्त वाढते ना, तर तिथं जाम भारी दिसते. आता आम्हाला कसं आम्ही लवकर पोहोचले म्हणून, आता लवकर म्हणजे तरी दुपारचं दोन वाजल्यान तर आम्ही इथं पोहोचलो. तर आता बघू, आता रात्रीचं नाही आम्हाला थांबता येणार, रात्री जायचं आम्हाला दुसरीकडं. तोपर्यंत अजून तुम्हाला दुसरा दाखवतो आम्ही. हे बघा मी तीस नंबर दुकानात चालले आतमध्ये. हे बघा जरा असा नाश्ता नॉर्मली आम्ही असा खाल्लेला थोडाफार. तर आम्ही आता घ्यायला लावले. हे काय घ्यायला लावले रा? स्प्रिंग रोल. म्हणजे असं असताना बटाट्याचं ते काठीवर असं गुंडलेलं असताना, म्हणजे त्यावेळी असं हे करताना ते बघ त्यांनी आता कसं हे करायला लागले बघा. हे बघ त्यांनी कापायला लावले तो मशनीवर, त्याच्यानंतर तो डायरेक्ट बघा आता भाई कसं काढेल त्याला बघा.
बघ स्प्रिंग रोल पोटॅटो कशी ना मज्जा. आता हे लावून तो आता तळून घेईल त्याला. त्याला लगेच तेल तर तापलेलंच आहे तेल, थोडासा टाकला पाहिजे. चला आता दा आता झाल्यावर दाखवतो. आमचा आता स्प्रिंग रोल तयार झालेला आहे. त्यांनी मसाला मारायला लावले बाईनी. बघ कसा रोल. मी आता मेयोनीज टाकते. मेयोनीज म्हणजे समजून घ्या. बघ अक्षयने जसा काय स्प्रिंग रोल हाताने घेतला तसा काय बाबूलाच घेतले त्याचे. तो बघ कसा पकडले त्याला, बाबूला पकडले. हा आपला spring roll potato spring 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 roll. चला एक मागवले, अजून येतान. आता आम्ही पाच जण आहोत, चार मागवले अजून. तोपर्यंत याची टेस्ट करून बघतो आम्ही. काही लोक काही लोक बघा, आम्ही सोया चाप मागवल्या का, म्हणजे चाप म्हणजे आपलं बकऱ्याचा चाप नाही का, हे व्हेज वाले चाप आण. हे कर्णाचं बनवतात सोयाबीनचं व्हेज तंदुरी बोलू शकतो. आता खातो आम्ही, तवरा पण नाही दाखवू शकत, खातो आम्ही गावला. आम्ही तीस नंबर मधून बाहेर निघालो. आता चाललोय थोडासा खायला. आम्ही पाणी नाही पिला मुद्दाम, तर काहीतरी पिऊ असं म्हणजे थंडागार काहीतरी पेय पिऊ म्हणून आम्ही इकडे आल्यावर किंवा याने थम्सअप घेतली ती पितो ना. आता काहीतरी चिकनमध्ये व्हरायटीज काहीतरी शोधतो आम्ही, त्याच्यामधून खायचा प्रयत्न करणार आहे आम्ही. दाखवतो तुम्हाला काय काय खायचो ते. आता आम्ही चिकनचा काहीतरी ऑर्डर मागवले, मला माहिती नाही काय ऑर्डर दिले, हे काय ऑर्डर मागवले बघतो आता. ऑर्डर तर आले, दाखवतो मला काय मागवले. ही काय आहे? चिकन स्प्रिंग रोल मागवले मी, म्हणजे एक एकच मागवले, जास्त मागवत नाही मुद्दाम. का तर सगळा टेस्ट करायचा आहे ना मला. आवडी दुकानात छप्पन एक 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 असा टेस्ट करत चालले आम्ही. बघू अजून पुढं. बघा, बघू शकता तुम्ही आपल्या इकडे दुकानात कटप्पा पण आलाय. <laughs> आणि याच दरम्यान आम्ही क्रिस्पी मागवलेले आहे, अजून खायचं आहे बघू. चला आम्ही चिकन वगैरे आता खाऊन घेतला. आता अजून काहीतरी टेस्ट करायचा प्लॅन चाललाय आमचा. हे बघा आता एक्केचाळीस नंबरवरती आहे आम्ही सध्या. आम्ही किती तीन का चार म्हणजे पदार्थ खाल्ला आम्ही तसं. हे बघ काय काय आहे, तुम्हाला प्रत्येक गोष्ट वाचून तर दाखवू शकत नाही, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. हे बघ, ही कोणची तरी गँग आहे. हे बघ हे आपला आता अठ्ठेचाळीस नंबर, एकोणपन्नास नंबर. अजून पुढं आण दुकाना, जरा टायमान जाऊ आपण पुढं. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, याच लाईनमध्ये कपड्यांचं सुद्धा दुकान आहे एक, फक्त खास लेडीजसाठीच आहे. हां
त्यांना खायचं दुकान तरी पण पन्नास.
हां त्याच्याने एक छप्पनचा छप्पनमध्ये यो पण दुकान आलेलं आहे. तर आता अजून पुढं जाऊ आपण.
आणि छप्पन दुकान.
आणि छप्पन दुकान त्याला मधींच्या गालाला लागलं वाटतं. नाही, यो यो पण आहे रे इकडं. इकडं पण बारकी पोरांचं ना लेडीजचं कपडा ना, असू दे, काय हरकत नाही. ही बघ इकडं पुस्तका पण आण.
ये है, ये दिव्या एक नंबर है ये पुस्तक.
हम्म कुठला पुस्तक आहे दाखव रे.
कलकी का आपला काय कलकी?
हो काय म्हणते, एक नंबर पुस्तक आहे म्हणते, गुनाहों का देवता. तुम्ही वाचलाय का? पूर्ण लव्ह स्टोरी आहे ते, वाचा तुम्ही पण. एका या छप्पन दुकानांमध्ये एक हा सुद्धा नंबर, किती नंबर आहे? अरे छप्पनचाच नंबर याचा आहे बाईचा, नाही पंचावन्न आहे. आणि आपला लास्टवाला दुकान साची पॉईंट, हा आपला शेवट दुकान आहे. अजून आता आम्ही खाणार आहोत. इथं तुम्हाला फक्त छप्पन दुकानं दाखवली, ती लाईनीमध्ये छप्पन दुकानं होती ती. आता अजून आम्हाला खायचं आहे, ते अजून पुढं बघू आपण. हे बघ, म्हणजे जसं बोलताना ना इंदोरला का क्लीन सिटी, खरी गोष्ट आहे का क्लीन आहे मात्र. आल्यासारखा वाटला चांगला. बघू पुढं चला आपण. तर मित्रांनो, आल्यासारख्याला मला जाम भारी वाटला छप्पन भोग दुकाना. काही काही सांगितलं का जाऊ नका इंदोरला, म्हणजे तिकडं छप्पन दुकानच फक्त बघायला भेटणार, नवरा काय नाही. पण आम्ही मनापासून आलो, आम्हाला बघायचा होता का सगळेजण येऊन जातात तर आम्ही पण एकदा येऊ. तर खरं तुम्ही पण एकदा येऊन बघाच छप्पन दुकानामध्ये. आम्ही नाव आम्हाला माहिती नाही, आपल्याकडे चायनीज म्हणतात, नूडल्स ना राईसच बोलतात, पण यावेळी काहीतरी वेगळीच नाव ठेवलं. चला तर भाई लोक, हा होता आपला छप्पन भोग दुकानांची ही गल्ली लाईन. तर आता मी चाललो
परतीचा प्रवास
परतीच्या नाही, अजून आम्हाला पुढं जायचं आहे
खूप आहे.
खूप, म्हणजे अजून आम्हाला जाम फिरायचं आहे. तर आम्ही आता चाललो पुढं. तर बघू आता पुढचे व्हिडिओ तुम्हाला अजून काय गोष्टी असतील त्या दाखवतोच. तर तोपर्यंत आपली हीच व्हिडिओ आवडल्यानंतर तुम्ही व्हिडिओला आपल्या लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा, आणि हां चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा. तोपर्यंत बाय बाय.